राहता शहरातील विविध एटीएममध्ये फ्रॉड करून ग्राहकांचे पैसे काढणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला राहता पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपी हा मध्य प्रदेश येथील असून त्याच्याजवळ विविध बँकांचे ग्राहकांचे तब्बल 69 एटीएम कार्ड आढळून आले असून गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. सदर आरोपी दीपक राजेंद्र सोनी हा मूळचा मध्य प्रदेशातील असून त्याने लाखो रुपयांची रक्कम लुटल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. बँक आणि ज्या एटीएम धारकांची फसवणूक झाली असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन राहता पोलिसांनी केले. याबाबत अधिक माहिती अशी की बँक खात्यातून परस्पर रक्कम काढल्याची तक्रार राहता पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्यातच शहरातील स्टेट बँकेच्या एटीएममध्ये एक संशयित दिसल्याने तेथील कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी तात्काळ पावले उचलत संशयित इसमाला बँक परिसरातून ताब्यात घेतले. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. सदर आरोपीकडे वेगवेगळ्या बँकांचे 69 एटीएम कार्ड आढळून आले आहेत. लाखो रुपयांची लूट केल्याचं निष्पन्न होतंय. नागरिकांना मदत करण्याच्या बहाण्यातून ही लूट सदर आरोपी करत असल्याचं उघड होत असून राहता पोलिसांनी विविध बँकांकडून ग्राहकांच्या फसवणुकीची माहिती मागवली असून त्या दिशेने तपास केला जाणार असून सदर घटनेबाबत राहत्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
राहता पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 43/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 313(4), 3, 5 प्रमाणे 22/1/2025 रोजी आमच्याकडे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात यातील फिर्यादी जे आहेत त्यांचे 22,423 रुपयाची रक्कम दिनांक 16/1/25 रोजी 5:45 वाजेच्या सुमारास ते राहता येथील स्टेट बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्याकरता गेले होते. तिथे एका अनोळखी इसमाने, दोन इसमांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडील ATM card घेऊन हातचलाखी करून दुसरे स्टेट बँकेचे ATM card हे ATM मशीनमध्ये टाकून त्या फिर्यादीला पिन टाकण्यास सांगितला आणि फिर्यादी तिथून गेल्यानंतर फिर्यादीच्या खात्यातून 22,423 रुपये रक्कम त्यांनी विड्रॉ केलेली आहे. काल दिनांक 2/3/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया राहता येथील शाखेत एक इसम संशयितरित्या वावरताना मिळून आला. तशी बातमी गोपनीय माहितीच्या आधारे याचे तपास अधिकारी PSI Shri Yogesh Shinde यांना प्राप्त झाली. त्या माहितीची शहानिशा करून माननीय SP so, माननीय ॲडिशनल SP so, माननीय SDPO Shirdi यांच्या मार्गदर्शनानुसार सदर गुन्ह्यात आरोपी नामे दीपक राजेंद्र सोनी, वय 35 वर्ष, राहणार छत्तरपूर, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम भोपाळ, यास ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्या अंगझडतीत 69 वेगवेगळे ATM आणि 2 फेविक्विक असे मिळून आलेले आहेत. यांची मोडस अशी की ते ATMच्या स्लॉटमध्ये फेविक्विक टाकून कुठलाही कन्झ्युमर ज्यावेळेस ATM विड्रॉलला येतो, त्यांनी एकदा ATM आत टाकलं, आत टाकल्यानंतर ते बाहेर निघत नाही आणि त्यांच्या मदतीच्या बहाण्याने ते त्यांची मोडस वापरून लोकांची फसवणूक करत आहात. तर सदर गुन्ह्यात आरोपीला अटक करण्यात आलेले आहे. आज रोजी माननीय न्यायालयाकडून त्याचा PCR प्राप्त करून अधिकचा सखोल तपास करण्यात येत आहे.
ATMमध्ये फ्रॉड करून ग्राहकांचे पैसे काढणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला राहता पोलिसांनी कोर्टात हजर केलं असून कोर्ट काय शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आरोपींकडे तब्बल 69 ATM card सापडल्याने एकच खळबळ उडाली. मोठ्या रकमेची आरोपींनी लूट केली असून पोलिसांकडून आणखी तपास सुरू असून या प्रकरणात आणखी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SNEWS Marathi, Rahata, Ahilyanagar.